हाथों में लाठी हो या दिल में आग, वर्दी पहनते ही आ जाती है फरिश्तों से तेज ताज. न डरते हैं आंधी से, न पीछे हटते हैं तूफान से, हर हाल में वचन निभाते ये जवान सम्मान से, हर हाल में वचन निभाते ये जवान सम्मान से.
सर जय हिंद, सर जय हिंद, विठ्ठल सर.
सूर्यासारखे तळपुनी जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना.
यानंतर आजच्या आपल्या या कार्यक्रमाचा समारोप आणि समारोपीय कार्यक्रम. आभार तुमचे मानावे इतके तुम्ही परके नाही, आठवणीतून भेटत राहू भेटलो जरी सारखे नाही. सुंदरशा या सोहळ्यासाठी नेहमीच आपण ऋणात राहू, नाते हृदयी जपण्यासाठी एक दुसऱ्याच्या मनात राहू.
ओके.
यानंतर आभार प्रदर्शनाचे सोपस्कार पार पाडण्यासाठी मी पोलीस प्रशिक्षण केंद्राचे उपप्राचार्य माननीय आधारसिंग सोनवणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी.